आयुष्यात काही गोष्टी इतक्या धक्कादायक असतात की विश्वासच बसत नाही. असंच काहीसं घडलं महाराष्ट्राच्या मातीला हादरवून टाकणाऱ्या या प्रकरणात. ही गोष्ट आहे एका धाडसी महिला पोलीस अधिकाऱ्याची, जिच्या आयुष्याला अचानक एक काळा अध्याय लागला. काळीज पिळवटून टाकणारी ही घटना घडली ती साधारण नऊ वर्षापूर्वी, पण त्या गोष्टीचा शेवट आता समोर आलाय आणि तोही असा की डोळ्यात पाणी आणि मनात प्रश्नांची गर्दी घेऊन येणारा. कल्पना करा, एका साध्या गावातून आलेली मुलगी स्वप्न घेऊन पुढे सरकते, मेहनत करते, परीक्षा पास करते आणि पोलीस दलात सामील होते. तिचं आयुष्य सुरळीत चालू असतं, पण अचानक एक वादळ येतं आणि सगळं काही उद्ध्वस्त करून टाकतं. ही गोष्ट आहे अश्विनी बिद्रे गोरे यांची. त्यांचं नाव ऐकलं की आजही अनेकांच्या मनात एकच प्रश्न येतो, असं का झालं? आणि या प्रश्नाचं उत्तर आता न्यायालयानं दिलंय. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. अश्विनी बिद्रे गोरे या नवी मुंबईच्या कळंबोलीतून पंधरा एप्रिल दोन हजार सोळा रोजी अचानक गायब झाल्या. सुरुवातीला वाटलं की कदाचित त्या कुठे गेल्या असतील, पण त्यांचे पती राजू गोरे आणि मुलगी सिद्धी यांना काहीतरी गडबड वाटली. त्यांनी शोधाशोध सुरू केली, पण काहीच कळेना. शेवटी त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आणि मग एक धक्कादायक खुलासा समोर आला. अश्विनी बेपत्ता झाल्या नव्हत्या, तर त्यांचा खून झाला होता. आणि हा खून केला होता दुसऱ्या तिसऱ्या कुणी नव्हे, तर एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं, म्हणजेच अभय कुरुंदकर यांनी. अश्विनी मूळच्या कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील आळते गावच्या. दोन हजार सालापासून त्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत होत्या. दोन हजार पाच मध्ये त्यांचं लग्न राजू गोरे यांच्याशी झालं आणि लग्नाच्या एका वर्षातच त्या परीक्षा पास करून पोलीस उपनिरीक्षक झाल्या. त्यांची पहिली पोस्टिंग पुण्यात, मग सांगलीत झाली. तिथेच त्यांची ओळख अभय कुरुंदकरशी झाली. दोघांमध्ये मैत्री वाढली, पण कालांतराने हे नातं वादात बदललं. दोन हजार तेरा मध्ये अश्विनी यांना रत्नागिरीला बदली मिळाली, पण अभय तिथेही त्यांना भेटायला यायचे. हे सगळं अश्विनी यांच्या पती आणि कुटुंबाला कळलं होतं, पण त्यांना वाटलं नव्हतं की हे असं भयंकर वळण घेईल. अकरा एप्रिल दोन हजार सोळाच्या रात्री अश्विनी आणि अभय ठाण्यात भेटले. दोघांनी एकत्र चहा घेतला आणि मग अभयच्या मीरा रोडच्या घरी गेले. तिथेच त्यांच्यात काहीतरी वाद झाला आणि अभयने अश्विनी यांची हत्या केली. धक्कादायक बाब म्हणजे त्यानंतर त्याने लाकडं कापायच्या मशीनने अश्विनी यांच्या मृतदेहाचे तुकडे केले आणि ते वसईच्या खाडीत फेकून दिले. त्याला या भयंकर कृत्यात त्याचा मित्र महेश फळशीकर आणि कुंदन भंडारी यांनी मदत केली. पण का असं का घडलं? तपासात असं समोर आलं की दोघांमध्ये प्रेम संबंध होते, पण नंतर मतभेद वाढले. अश्विनी त्यांच्यावर दबाव टाकत होत्या आणि हाच वाद त्यांच्या मृत्यूचं कारण बनला.
अश्विनी गायब झाल्यावर त्यांचे पती राजू आणि मुलगी सिद्धी यांनी हार मानली नाही. त्यांनी अश्विनीच्या फ्लॅटचं कुलूप तोडलं, तिथला लॅपटॉप तपासला आणि अभयशी असलेल्या संभाषणाचे पुरावे सापडले. त्यांनी ही माहिती पोलिसांना दिली, पण सुरुवातीला पोलिसांनी ढिलाई केली. राजू गोरे यांनी दर आठवड्याला पनवेल, मुंबईत फेऱ्या मारल्या. तत्कालीन मुख्यमंत्र्यांची आणि राज्यपालांची भेट घेतली. प्रसार माध्यमांनीही हे प्रकरण उचलून धरलं. अखेर उच्च न्यायालयाच्या दट्ट्यानंतर तपासाला गती आली. महिला पोलीस अधिकारी संगीता अल्फान्सो यांनी अतिशय चिकाटीनं तपास केला. मृतदेह न सापडला तरी परिस्थितीजन्य पुराव्यांवरून खटला उभा राहिला. नऊ वर्षाच्या लढाईनंतर पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पनवेल न्यायालयानं अभय कुरुंदकर आणि त्याच्या साथीदारांना दोषी ठरवलं. अकरा एप्रिलला त्यांना शिक्षा सुनावली जाणार आहे. राजू गोरे म्हणाले, प्रसार माध्यम, वकील प्रदीप घरत आणि संगीता अल्फान्सो यांच्यामुळे आम्हाला न्याय मिळाला. संगीता अल्फान्सो म्हणाल्या, सहा सात वर्ष आम्ही या प्रकरणावर काम केलं. पंच्याऐंशी साक्षीदार आणि तांत्रिक पुराव्यांमुळे हे शक्य झालं. ही कहाणी फक्त एका हत्येची नाही, तर एका कुटुंबाच्या जिद्दीची, न्यायासाठीच्या लढाईची आणि एका महिला पोलीस अधिकाऱ्याच्या धैर्याची आहे. अश्विनी बिद्रे गोरे यांना न्याय मिळाला, पण त्यांचं आयुष्य परत येणार नाही. या प्रकरणानं पोलीस दलावरही प्रश्न उपस्थित केले. जिथे रक्षकच भक्षक बनतात, तिथे सामान्य माणसांचं काय? तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल? खाली तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा पोलखोल. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.